आता एक मोठी बातमी समोर येते. महिला आयोगाबाबत आज विशेष बैठक बोलावण्यात आली. आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत चर्चा केली जाणार आहे. विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. तर उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी महिला आयोगाच्या प्रश्नाबाबत चर्चा करण्यासाठी आज विधान भवनात बैठक बोलावली आहे. या बैठकीला महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर देखील उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आज महिला आयोगाबाबत विशेष बैठक बोलावण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज महिला आयोगाच्या काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी विधान भवनात एक बैठक बोलावली आहे. त्या बैठकीला महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर या उपस्थित असणार आहेत. आपण पाहिलं तर पुण्यातील झालेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महिलांवरती जे प्रामुख्याने होणारे अत्याचार आहेत ते पुन्हा एकदा समोर आल्यामुळे आजची जी बैठक आहे ती याच पार्श्वभूमीवर मांडली जाते. सोबतच महिला आयोगाच्या काही कामगिरींवरती देखील अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित करण्यात आले आहेत. त्यामुळे त्या आज नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत जी बैठक होणार आहे त्या बैठकीत काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित या बैठकीकडे आपलं लक्ष असेलच.
अंकिता.
महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.